चला तर मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम मी भारत सेना तुमचं स्वागत करतो. सर्वांना जय हिंद, जय भीम, जय शिवराय, राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, वलक्रम, केम छो. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, मी भारत सेना. तर आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे मित्रांनो, मोफत वीज वाटप योजना. ठीक आहे. तर हा आज मी तुम्हाला सूर्य प्रधानमंत्री सूर्य घर योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. प्रधानमंत्री सूर्य घर योजना, या प्रधानमंत्री सूर्य घर योजनेअंतर्गत सरकार तुम्हाला सोलर प्लांट, सोलर जे हे आहे, सोलर प्लेट आहे, त्या सोलर प्लेट अंतर्गत अनुदान देणार आहे आणि ते पंच्याण्णव पंच्या पंच्याऐंशी टक्के अनुदान देणार आहे. म्हणजे पंच्याण्णव टक्के पैसे पैसे सरकार देईल आणि राहिलेले पंचवीस टक्के पैसे तुम्हाला भरायचे आहे. ठीक आहे. सर्वप्रथम तुमचा एक मिनटं घेतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना सांगितल्या जातात. तर प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे. तुमची इच्छा असेल तुम्ही मला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम माहिती झाली पाहिजे. ठीक आहे. तर चला व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक व्हिडिओची संपूर्ण माहिती दिलेली असते, ते सुद्धा वाचून तुम्ही माहिती मिळू शकता, ज्यांना व्हिडिओतून माहिती कळलं नाही त्यांना. ठीक आहे. तर बघा व्हिडिओ पूर्ण. आपलं लाईनचं अतिवापर खूप झालेला आहे मित्रांनो, विद्युत प्रदूषण खूप ठिकाणी होत आहे. तर सरकारचं असं म्हणणं आहे की बा ज्याला सोलर प्लेट वापरायची आहे त्याने सोलर प्लेट तो लावू शकतो आणि पंच्याऐंशी टक्के अनुदान सरकार त्या सौर सूर्य घर योजनेसाठी देत आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा अशा या योजनेअंतर्गत, सूर्य घर योजनेअंतर्गत तुमच्या घरावरती सोलर प्लेट लावू शकता. त्याचे फक्त अटी व शर्ती एवढंच आहे, तुम्ही भारताचे नागरिक पाहिजे, तुमच्यावर स्वतःचं घर पाहिजे. हां, तुमच्यावर स्वतःचं घर पाहिजे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, स्वतःचं घर तर पाहिजेच आणि त्याच्यावर सोलर प्लांट लावता येईल असं पाहिजे. ठीक आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही या योजनेचा फायदा घ्या आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता तुमच्या मित्रांना तुम्ही. आणि मित्रांनो, नेमकं वाचायचं असेल तुम्हाला अटी व शर्ती तर नेमकं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या योजनेसंदर्भात डिटेल माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. कळलं काय? तर मित्रांनो चला, तर अशा प्रकारची हे सूर्यघर योजना होती. या अंतर्गत तुम्हाला सरकार पंच्याण्णव टक्के अनुदान देणार आहे, पैसे देणार आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि पूर्ण माहिती वाचून काढा आणि माझी इतरसुद्धा व्हिडिओ बघा, तुम्हाला आणखी स्कीम माहिती पडतील सरकारच्या. मोठ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सर्वांना जय जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.